पुढे पुढच्या बातमीकडे. मिरज मतमोजणी केंद्रावरती राखीव ईव्हीएम मशीन आणल्यामुळे गोंधळ निर्माण झालेला होता. मविआ कार्यकर्त्यांसह ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी आक्षेप घेतलाय. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी आक्षेप घेत प्रशासनाला धारेवर धरलेलं आहे आणि राखीव असलेल्या ईव्हीएम मशीन आत्ताच आणण्याचं नेमकं कारण काय असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर मिरज शहरातील वैरण बाजार येथील गोडाऊनमध्ये प्रशासनाकडून राखीव असलेले ईव्हीएम मशीन रात्रीच्या वेळेस घेऊन आल्यानंतर काहीसा गोंधळ निर्माण झालेला होता. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नसून मतदान केंद्रावरील राखीव ईव्हीएम मशीन ठेवण्यात येत असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं होतं. मात्र उमेदवार आणि प्रतिनिधींना घेऊन स्ट्रॉंग रूममधील ईव्हीएम मशीनची पाहणी करत सीसीटीव्ही फुटेज दाखवत खातरजमा केल्यानंतर शंकेचं निरसन झालेलं आहे. मिरज मतमोजणी केंद्रावरती हा गोंधळ निर्माण झालेला होता.
काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शांततेमध्ये मतदान प्रतिनिधी, उमेदवार प्रतिनिधी, मान्य ऑब्झर्वर साहेब, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रात्री 2:30 वाजता ज्या पोल्ड EVM आहेत त्यांचं स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आलेलं आहे. सदरचं सीलबंद असलेल्या EVMबद्दल काही उमेदवारांनी शंका निर्माण केली असल्यामुळं या ठिकाणी सर्व उमेदवारांची सर्व स्ट्रॉंग रूम सुव्यवस्थित असल्याबद्दल खातरजमा करून देण्यात आलेली आहे. त्या सर्व व्यवस्थित असलेल्या स्ट्रॉंग रूम त्यांनी पाहिलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये निर्माण जी झालेली शंका होती ती देखील दूर करण्यात आलेली आहे.
इथं मिरजमध्ये जी काय गोडाऊन आहेत त्या गोडाऊनमध्ये मशीन्स काल सगळ्या सील करून ठेवल्या होत्या, पण आत्ता काही थोड्या वेळापूर्वी मशीन्स बाहेरून इथं शिफ्टिंगसाठी आणल्यात ते असं आम्हाला आत्ता माहिती पडलं. जी काय संशयास्पद गोष्टी आहेत त्यांना हेच गोडाऊन आहे का? मिरज म्हणजे दुसरं मोठं गोडाऊन आहे जी काही तिथं ज्यावेळेस लोकसभेचं वगैरे तिथं मतदान होतं किंवा मोजणी होती तिथं त्यांनी ते शिफ्टिंग करायला पाहिजे होतं. जे काय मशीन्स आहेत त्या त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स? जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलंय त्या तिथंच ही का मशीन्स आल्या ते आम्हाला संशयास्पद वाटतंय.